नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं कृषीमित्र सतीश या YouTube चॅनलमध्ये मी सहर्ष स्वागत करतो. आज आपण कापूस पिकावरती तिसरी फवारणी कोणती घेतली पाहिजे या संदर्भात माहिती पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या कृषीमित्र सतीश या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळत राहतील. शेतकरी मित्रांनो, कापूस पिकामध्ये तिसरी फवारणी आपण मावा, पांढरी माशी, तुडतुडे, फुलकिडे, मिलीबग आणि अळीसाठी करत असतो. यामध्ये तुम्हाला अनेक प्रकारचे कीटकनाशक मिळतील, पण बेस्ट कॉम्बिनेशन जर घेऊन आपण फवारणी केली तर आपल्याला शंभर टक्के चांगले रिझल्ट मिळतील. आता विदर्भ, मराठवाडा या साईडला अळीचा जास्त प्रादुर्भाव असतो, त्यामुळे आपल्याला औषध पण त्या पद्धती पद्धतीनेच प्रिव्हेंटिव्ह घेणे खूप गरजेचं असतं. या फवारणीमध्ये डायफिन्थ्युरॉन प्लस ॲसिटामिप्रिड मॉलिक्यूल असलेले हर्कुलस दोन ग्रॅम प्लस क्लोरोथॅलोनिल प्लस डायपेकोनोझॉल हे दोन मॉलिक्यूल असलेले कवच फ्लो दोन मिली, पॅक्रोब्युटाझोल तेवीस पर्सेंट एस सी मॉलिक्यूल असलेले सिजंटा कंपनीचे कल्टार झिरो पॉईंट चार मिली प्लस चांगल्या कंपनीचे एक आपल्याला स्टिकर घ्यायचं आहे झिरो पॉईंट पाच मिली. मग ते पूर्वा कंपनीचं घ्या किंवा धानुकाचं घ्या, त्यानंतर बेस्ट ॲग्रोचं घ्या. प्लस आपल्याला जर तुरळक अळी असेल तर क्लोरोपायरीफॉस वीस पर्सेंट आपल्याला कंटेंट मिळतो, आपल्याला घ्यायचं एक मिली. अशा पद्धतीने या चार ते पाच औषधे आपल्याला एकत्र करून कापूस पिकावरती फवारणी करायची आहे, तर तुम्हाला शंभर टक्के चांगले रिझल्ट मिळतील. आता यामध्ये ही फवारणी का केली जाते? आता हरकुलस जर बघितलं तर हे कीटकनाशक आहे, हे रस शोषक किडीसाठी काम करेल. यामध्ये कल्टार याच्यामुळे कापूस पिकामध्ये वाढ नियंत्रित राहील, इंटरनोडमधील अंतर कमी राहील, पात्यांची जी गळ आहे ती थांबेल, पात्यांची संख्या वाढेल, पात्यांचं रूपांतर बोंडात करण्याचं काम हे कल्टार करते. जे कवच फ्लो आहे हे आपल्याला पानावरील टिपके, पा करपा, त्यानंतर पातेकूज यासाठी उत्कृष्ट असं काम करेल. क्लोरोपायरिफॉस वीस पर्सेंटमध्ये हे अळीसाठी काम करेल आणि स्टिकर झाडामध्ये फवारणी पसरवण्याचे, तसेच पाऊस पडला तर ही फवारणी जास्त काळ टिकवून ठेवण्यासाठी चांगल्या पद्धतीने काम करेल. यामध्ये मी तुम्हाला ऑप्शन देत आहे, जरी तुम्ही सुरुवातीला हर्कुलस स्प्रे केला असेल तर आपण ऑप्शन फवारणीसुद्धा कॉम्बिनेशन तयार केलेलं आहे. यामध्ये सुमिटोमो कंपनीचे मेशी कीटकनाशक आहे, यात प्रोफेनोफॉस प्लस फेनप्रोपॅथ्रिन म्हणजे पन्नास आणि पाच पर्सेंट ई सी फॉर्म्युलेशनमध्ये हे दोन मिली प्रति लिटर प्लस सिजंटा कंपनीचे रेडोमिल गोल्ड हे बुरशीनाशक आपल्याला कुठल्याही दुकानात उपलब्ध आहे. मेटॅलॅक्झिल प्लस मँकोझेप दोन मॉलिक्युल्स आहेत, हे अडीच ग्रॅम प्रति लिटर.
प्लस सुमिटोमो कंपनीचे टबोली आपल्याला घ्यायचे, पॅक्लोब्युट्राझोल चाळीस पर्सेंट एस सी फॉर्म्युलेशनमध्ये पाहायला मिळेल, हे आपल्याला झिरो पॉईंट दोन मिली प्रति लिटर. प्लस चांगल्या कंपनीचे एक स्टिकर घ्यायचे, मग ते पूर्वाचं घ्या किंवा इतर कोणत्याही कंपनीचं घ्या, झिरो पॉईंट पाच मिली प्रति लिटर. अशा पद्धतीने ह्या चार औषधाची सुद्धा आपण एकत्र फवारणी कापूस पिकावरती करू शकतो. हे सुद्धा बेस्ट कॉम्बिनेशन आहे आणि आपल्याला चांगले रिझल्ट मिळतील. शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती व व्हिडिओ आपल्याला कसा वाटला? कापूस पिकामध्ये बोंडअळीच्या नियंत्रणासाठी आपण कोणत्या कीटकनाशकाची फवारणी करता आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपला व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांबरोबर शेअर करायला विसरू नका. पुन्हा एकदा एका नवीन माहिती व व्हिडिओसह लवकरच भेटू. तुर्तास धन्यवाद.